नमस्कार दर्शक हो, बेधडक न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. घुंगूर तालुका शाहूवाडी परिसरामध्ये प्रस्तावित काही बॉक्साईट खाणी आहेत. माझ्यासोबत आता तानाजी रवंदे साहेब आहेत आणि त्यांनी कडाडून विरोध केलेला आहे. तर मला सांगा की एकीकडं कंपन्या आहेत, त्या सांगतायत की जर बॉक्साईटचं उत्खनन केलं तर या परिसराचा विकास होणार आहे आणि तुम्ही जर त्याला कडाडून विरोध केलेला आहे, काय कधीपासून तुमचा हा तीव्र विरोध आहे आणि नेमका काय काय कारण आहे?
नमस्कार, मी तानाजी रवंदे, सह्याद्री पर्यावरण बहुउद्देशीय संस्था याचा मी अध्यक्ष आहे आणि ह्या संस्थेमार्फत आम्ही ह्या बॉक्साईट कंपन्यांना यांना विरोध करायला मी सुरुवात केली. ज्या वेळेला 2016ला आमच्या निदर्शनास आलं की शाहूवाडी तालुक्यामध्ये परळी, घुंगूर, सावर्डे बुद्रुक, परखंद्रे, आंबर्डे ह्या 5 गावातील जे जंगल आहे, प्रस्तावित जंगल आहे, वन क्षेत्र आहे, राखीव वन क्षेत्र आहे, त्या जंगलामध्ये बॉक्साईट हे उत्खननाचा प्रोजेक्ट होत आहे. इतर काही घुंगूरच्या ज्या लोकांनी आहे, काही लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी आमदार खासदार ह्या लोकांना भेटून जाऊन त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, ह्याचा कोणी त्यांनी दखल घेतली नाही, या विरोध करणाऱ्यांची काही दखल घेतली नाही. हा विषय कालांतरानं माझ्या निदर्शनास आला. घुंगूरमध्ये 2016ला आलो आणि 16ला आल्यानंतर तिथं पांडुरंग पाटील ह्याचा मला त्या माणसानं रेफरन्स दिला की त्यांना जाऊन भेटा, म्हणजे त्यांना काय माहिती आहे. मी त्यांना भेटलो, त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं असं असं की जंगलामध्ये भरपूर प्रकारचे भरपूर झाडं, हजारो झाडांची कत्तल केलेली आहे आणि बाहेरची लोकं आणून मसनी लावून कटरनं ते कटिंग केलेलं आहे. त्यांना घेऊन मी तसंच त्या दिवशी वर जंगलामध्ये गेलो तर हजारो झाडांची कत्तल करण्यात आलेली होती. ते आम्ही स्वतः बघितले. असे ट्रकच्या ट्रक हे जे ढीग घातले होते गाड्या झाडांचे, तोडलेल्या झाडांचे, बघून फार वाईट झालं वाटलं. त्यानंतर मी डायरेक्ट काही बोललो नाही त्याला. इथून आम्ही त्यावरती आम्ही शूटिंग केलं सगळ्या जंगलाचं, झाडांचं जिथं तुटलेत ते. त्यानंतर मी डायरेक्ट कोल्हापुरात गेलो, एक अर्ज तयार केला आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिला की असं असं झालं नाही, त्या पटकिऱ्यान जाऊन त्या वृक्षतोडीचं तुम्ही पंचनामे करा. आणि काय केलं, जेवढी नेता येईल तेवढी झाडं नेली आणि बाकीचे असे ढीगच्या ढीग होते त्यावरती ॲसिड ओतून, रॉकेल ओतून पेटवून देण्यात आली. काही झाडं तशीच पडलेली, त्यांचे आमच्याकडे फोटो पण आहेत अजून. हजारो झाडांची कत्तल केली फॉरेस्ट. त्यानंतर जाळल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट जागं झालं आणि मग आम्हाला पंचनामा करायला बोलवलं. तरी पण त्यांनी पंचनामा अर्ध्याच भागाचा केला, पुऱ्या नाही भागाचा केला, तरी त्यांना 500 550च्या वर झाडांची कत्तल केलेली निदर्शनास आली. ते आमच्याकडे पंचनामे पण आहेत, ते सर्व त्याचे प्रकारची कागदपत्र आहेत. तिथून आम्ही जी सुरुवात केली न, जे आम्ही उठाव चालू केला बॉक्साईडला विरोध, तो आज 25 उजाडलं. त्यानंतर त्यांना आता ह्या 25 साली 2024लाच जी लीज महाराष्ट्र सरकार लीजवर जमीन देते, त्याची लीज 2024ला संपलेली आहे.
तरी पण कलेक्टर साहेबांनी असू दे, प्रांत असू दे, जे शासकीय अधिकारी आहेत ह्यांनी कसलंही त्या लीजचा याचा न विचार करता, संपलेला विचार करता जनसुनावणी 2025 साली लोकांच्यावरती लादली, काही कारण नसताना. आणि ऐन लोकांची कामं चालू असताना पण जनसुनावण्या घेऊन पण इतके लोकांनी त्या जनसुनावणीमध्ये ह्या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. असा विरोध केलेला असताना पण त्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न लोकांनी केला. काहींनी बरंच काही पैशाची आमिष दाखवण्यात आली, काही पैसे आधी घेतलेले होते त्यांना हे असं का दाबादाबी चालू होती, तरी पण लोकांनी कडकडून विरोध केला. आणि तो आज आम्ही 2016 पासून जे विरोध ह्या प्रकल्पाला चालू आहे ते आजपर्यंत चालूच आहे. हा काही बंद राहणारा विषय नाही. तो किती पण काय करण्याचं, ज्या कंपन्या आहेत किती पण काय करण्याचा प्रयत्न करून द्यात, इथं आम्ही इथली एक चिमट मात्र माती जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत तरी काढून देणार नाही, असा आमचा एक संकल्प आहे.
किती हेक्टर वन क्षेत्रामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे?
त्यांनी 2016 मध्ये 110 हेक्टरसाठी मागणी केली होती. त्यात त्यांना काहीतरी 49 हेक्टरला महाराष्ट्र सरकारनं परमिशन दिली असं आमच्याकडे कागद निदर्शनात आली, पण ती पण पेंडिंग आहेत. पुढं काय होईल काय नाही त्याचा काही भरोसा नाही, पण आमची ही लढाई कायमचीच राहणार. त्यानंतर आता 2025ला जे आता जनसुनावणी झाल्या जूनच्या 6 तारखेला, 9 तारखेला किंवा मेच्या 25-26 तारखेला जी जनसुनावणी झाल्या ही 60 हेक्टरसाठी झाल्या. 60 हेक्टर क्षेत्र आहे एकूण, त्यासाठी झाल्या. पण ह्या मुळात जी 2016ला ज्याने जी मागणी केली ह्याच कंपन्या, हेच क्षेत्र, ह्या क्षेत्रासाठी त्यांनी ज्या वेळेला 2016ला 110 हेक्टरची मागणी केली ती लॅटराईट म्हणून मागणी केली. लॅटराईट हे त्याचं तुम्ही लॅटराईट म्हणजे जांभा दगड. मग आता जांभा दगड काढण्यासाठी मागणी केली आणि तेच गट नंबर परत तिथंच बॉक्साईड म्हणून कशी काय मागणी? मग हे जनतेला किंवा आम्हाला हे उल्लू बनवायचं यांचं काम आहे का? हे आम्हाला पडलेला हा प्रश्न आहे. म्हणजे नेमकं तिथं आहे काय? एक तर लॅटराईट आहे का बॉक्साईड आहे? हे करायचं यांचं काय म्हणजे भ्रमित काय करायचं आहे लोकांना? लॅटराईट दाखवून बॉक्साईट काढायचं आहे, इथलं जंगल, इथली जैवविविधता नष्ट करायची आहे, इथं जे पाण्याचं स्रोत आहे, ज्या चारी बाजून जे बसलेले खेडे आहेत ह्यांना सर्व खेड्यांना इथून पाण्याचा स्रोत आहे, पिण्याच्या पाण्याची सोय आहे. ह्यांना इथं वरती कुठल्याही नदी सायपन पद्धतीनं पाणी आहे, कुठलाही 1 रुपयाचा खर्च नाही.
सायपन योजना आहे.
एकदा पाईपलाईन घालून आणली जेडपीनं जिल्हा परिषदमधून ह्या लोकांना प्रत्येक गावांना इथून जंगलातून पाणी दिलेलं आहे.
साधारणतः किती गावांना पाण्याची सोय आहे?
नाही नाही म्हटलं तर 25-30 गावांना आहे. या बाजूला जेवढं आपलं एक क्षेत्र आहे ह्या क्षेत्राच्या जेवढी बाजूला गाव आहेत 25-30 म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पण असू शकतील, मी एक अंदाज सांगतो 25-30, या सर्वांना पाण्याची तिथून हे आहे, जिल्हा परिषदेने दिलेले पाण्याची सोय आहे, पिण्याच्या पाण्याची सोय. परत इथली जैवविविधता नष्ट होणार. इथं अनेक प्रकारचे प्राणी आहेत, अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, हजारो प्रकारच्या वनस्पती आहेत ह्या जंगलामध्ये, ह्या नष्ट होणार. आज ऑक्सिजन जे जो आपला 2019ला जो कोरोनाला लोकांना ऑक्सिजन पुरला नाही, उद्या बाटलं लावून नाकाला फिरायची पाळी येईल, तो पण बाटला कोणी नाकाचा काढला तर 5 मिनिटात उभं होणार, माणसाचं माणूस जगेल का सांगता येणार नाही. हे निसर्गापासून आपल्याला मिळणारे जे ऑक्सिजन आहे, जी ही जैवविविधता आहे, जी संपत्ती आहे, हिची तुलना कुठल्याही पैशात ह्याच्यात करता येणार नाही. ही अति महत्त्वाची मानवासाठी. आणि हेच जर मानवानं नष्ट करायचा जर प्रयत्न केला तर माणूस स्वतःसाठी आताच खड्डा खोदायला लागलेला आहे, स्वतःसाठी स्वतः माणूस खड्डा खोदायला लागलेला आहे असं मला वाटतं. कुठल्या कुठल्या प्रकल्पाला इथं कुठल्याही मान्यता महाराष्ट्र सरकारनं देऊ नये, केंद्र सरकारनं देऊ नये. इथल्या जनतेने ह्याला कडून विरोध आहे तरी पण अजून 100% विरोध करावा असं माझं मत आहे.
तर मला सांगा की कंपन्यांचा हेतू आहे की बॉक्साईट उत्खनन करणं आणि फायदा मिळवणं, बरोबर.
मिळवणं.
तर मला सांगा की तुम्ही आता जो विरोध तुम्ही दर्शवताय तो कुठल्या प्रकारचा, म्हणजे तुम्ही जनसुनावणीमध्ये विरोध दर्शवलाय तसा कागदोपत्री प्रत्येक खात्यामध्ये किंवा वेगवेगळ्या विभागाला भेटून तिथे निवेदन दिलेले आहेत किंवा विरोध दर्शवला आहे का?
आता मी म्हणजे सांगायचं म्हटल्यावर मुळातच ह्याने जे केलेलं आहे कागदोपत्री हे आमच्या निदर्शनात सगळं बोगस आहे, सगळी खोटी माहिती आहे, माझ्याकडे त्याचं पुरावे आहे. जे इथं वनक्षेत्र नाही, हा भाग इको सेन्सिटिव्ह झोनच्या आजूबाजूला नाही, हे राखीव वनक्षेत्र नाही, इथं कुठल्याही प्रकारची वनस्पती नाही, प्राणी नाही, इथं पाणी पण नाही म्हणून असं सांगण्यात आलंय. आता आपण उभा राहिलो त्याच जंगलाच्या कडेला आहे, जिथं बॉक्साईड होतंय तिथंच हा जांभूळवाड्याचा तलाव आहे, किती भरलेला आहे बघा पाण्यानं, तरी पण पाणी नाही, हे नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आश्चर्यचकित होण्यासारखी अशी गोष्ट आहे की जे भूजल खातं आहे आपलं, त्यांनी रिपोर्ट दिलाय की तिथं पाणी नाही कुठल्या प्रकारचं म्हणून, अशा प्रकारचा रिपोर्ट दिलेला आहे. म्हणजे किती चुतिया बनवायची लोकांना आणि जनतेला फसवाय पैशासाठी नुसत्या. आपणाला अन्न खायचं आहे, अन्न पिकवायचं आहे, पाणी प्यायचं आहे, नोटा खायच्या नाहीत, कागद खायचे नाहीत. त्यामुळं हे आम्हाला मान्य नाही, इथल्या जनतेला हे मान्य नाही आणि याला आमचा कडाडूनच विरोध राहणार.
तर ही खोटी जे कागदपत्र आहेत ती खोटी तुम्ही कशा प्रकारे ठरवणार आहात आणि त्यासाठी काय केले?
आम्ही ती कागद सर्व कागद आम्ही RTI खाली काढून ती सर्व कलेक्टरना सादर केले. त्यांचे आम्ही मुद्दे मांडून कलेक्टरना अनेक प्रकारचे निवेदन दिलेले आहेत. आम्ही पेपरला त्याच्या बातम्या आल्या. प्रयत्न कंपन्यांना वाचवायचाच प्रयत्न यांचा चालू आहे. अनेक प्रकारचे फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिली, सगळी माहिती सांगितली. आम्ही इको सेन्सिटिव्ह झोनचे सगळी कागदपत्र त्यांना दाखवले आहेत. किती आपल्या 52 गावं इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहेत, त्यात बफर झोनमध्ये किती आहेत, अशी सर्व त्यांना माहिती सांगून दिलेली असताना पण सगळ्या का प्रकारचे पुरावे आणि कुणाला लागणार असले पुरावे जर मागित असतील सरकारी डिपार्टमेंट, आम्ही काढून देतो, दाखवतो. आत्ता रोकड आमच्याकडे आहेत आणि त्याचे आम्ही एक प्रंच करून पण हे आता जे जनसुनावणी घेतली ना त्यावेळेला अधिकाऱ्यांना दाखल दिलेले आहे.
मुद्दा असा होता की अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या त्या योग्य प्रकारे मांडून जे कागद लागत आहेत त्याची पूर्तता करून जर कंपन्यांनी मागणी केली आणि त्याला वन विभागाने जर परवानगी दिली तर काय करणार आहात?
आम्ही जे आहे तो आम्ही जो कायद्याची लढाई आहे, कायद्याचे पर्याय आहेत ना आमच्याकडे. जरी अधिकाऱ्यांनी त्यांना वन साईड दिली, आमचा विचारच घेतला नाही आणि तरी पण परमिशन द्यायचा प्रयत्न जर केला तर आम्ही आहे ना, बाकी बघू की त्याला. मग रोडवरची होतं आम्हाला, आम्ही ग्राउंडवरचे कार्यकर्ते, आम्ही ही सगळी सर्व शेतकऱ्यांची मुलं आहे. त्यांना कसं लढायचं, गनिमा कावा काय आहे सांगायला लागत नाही. ह्या जंगलातच आम्ही जन्मलेले आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या पद्धतीनं जाऊ शकता, आम्ही आमची लढाई कशी करायची ते आम्ही कायद्यानं जाऊ, बैद्यानं जाऊ आणि कसल्याही पद्धतीने आम्ही तयार आहे. ग्राउंड लेवलवर तर ग्राउंड लेवलवर.